उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी Baramati मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. निमित्त होतं ते जनसन्मान यात्रेचं. मात्र याच Baramati मध्ये Ajit Pawar यांनी बारामतीकरांना सादही घातली आहे, तसंच पवारांवरही निशाणा साधलाय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. अजित पवारांचं Baramati जोरदार शक्ती प्रदर्शन. पुढे काय करायचं हे तुमच्या हातात. अजित पवारांची बारामतीकरांना साद. अजित पवारांचं Baramati मधलं हे शक्ती प्रदर्शन. Baramati त अजित पवारांनी रोड शो केला तेव्हा अजित पवारांचे शेकडो समर्थक आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी रॅलीत सहभागी झाले होते. विधानसभा निवडणूक तोंडावर असताना Ajit Pawar यांनी Baramati त सभा घेतली. या सभेतून Ajit Pawar यांनी बारामतीकरांना साद घातली आहे.
काही काही जण म्हणतात, दादा आता जरा वेगळंच Baramati मध्ये वाटतंय. म्हटलं का रे? म्हणले राव पूर्वी एवढी काही पवार घरी येत नव्हती, आता लईच पवार घरी यायला लागली आणि सगळी विचारपूस करायला लागली. गेल्या पंचवीस तीस वर्षात कधी कुणी आलं नाही आणि आता काय रे बाबा तुझं कसं आहे रे, तुझं नीट आहे का? अरे म्हणलं बरं झालं ना, तुम्हालाही आनंद होतो. जे पवार नुसती मतं मागत होती ती आता घरोघरी दारोदारी फिरायला लागली सगळीच. ही पण फिरायला लागली तर ती पण फिरायला लागली. हरकत नाही, शेवटी तो तुमचा मान आहे, तुम्ही मतदार राजा आहे, तुम्ही ठरवायचं आहे काय करायचं आणि काय नाही करायचं, तो तुमचा अधिकार आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या रॅलीत त्यांचे चिरंजीव जय पवारही सहभागी झाले होते. रॅलीच्या माध्यमातून जय पवारांनी Baramati त शक्ती प्रदर्शन केलं. Baramati ची विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी जय पवारांचं नाव चर्चेत आहे. तेव्हा विधानसभेसाठी संधी मिळाल्यास नक्की उभा राहणार असं विधान जय पवार यांनी केलंय.
सगळे युवकांचा विचार आधीपासून होता, त्यांनी पण मला सांगितलं दादा तुम्ही पण पुढाकार घ्यायला पाहिजे, त्यामुळे चांगलं वाटतं. पण निर्णय दादा आणि पक्षातले प्रमुख नेते घेतील.
अजित पवारांच्या रॅलीत सर्वांचं लक्ष दादांच्या पोस्टरकडे वेधलं जात होतं. अजित पवारांचं यंदाचे मुख्यमंत्री असे पोस्टर्स Baramati मध्ये लावण्यात आले होते. दादांना मुख्यमंत्री बनवायचं ही सर्वांचीच इच्छा आहे असं म्हणत जय पवार यांनी आगामी विधानसभा निवडणुकीतले राष्ट्रवादी काँग्रेसचे पत्ते ही खुले केले.
सगळ्यांना एवढं प्रेम आहे दादांवरती की त्यांना आधीपासूनच दादांना मुख्यमंत्री बघायचं, त्यामुळे बरं वाटतं ते. सगळ्यांना एवढं प्रेम आहे दादांवरती की त्यांना आधीपासूनच दादांना मुख्यमंत्री बघायचं, त्यामुळे बरं वाटतं ते. सगळ्यांना एवढं प्रेम आहे दादांवरती की त्यांना आधीपासूनच दादांना मुख्यमंत्री बघायचं, त्यामुळे बरं वाटतं ते.
महायुतीचा मुख्यमंत्री कोण असा सवाल अजित पवारांना याआधी विचारण्यात आला होता. निवडणुकीनंतरच मुख्यमंत्री ठरवणार असं उत्तर Ajit Pawar यांनी तेव्हा दिलं होतं. मात्र आता अजित पवारांचेच भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टर्स लागले. त्यामुळे येत्या विधानसभेत अजितदादा जागा वाटपात मोठा वाटा मागणार का? ज्याच्या जागा सर्वाधिक त्याचा मुख्यमंत्री हा महायुतीचा फॉर्म्युला असणार का? याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. जावेद मुलानी, झी चोवीस तास, Baramati.
Zee चोवीस तास.